महादेव मुंडे यांची देखील परळीमध्ये हत्या झाली होती. भर तहसील समोर त्यांची हत्या झाली आणि आरोपी मात्र मोकाट फिरत होते आणि ही हत्या अशा व्यक्तीने केली आहे, तुमचे नाव ऐकून पायाखालची जमीन सरकेल. मंडळी, ही हत्या दोन हजार तेवीसमध्ये झाली होती. एक गरीब व्यक्ती जो दुधाचा व्यवसाय करत होता, महादेव मुंडे असं त्या व्यक्तीचं नाव होतं. महादेव मुंडे हा दुधाचा व्यवसाय करत असताना त्याच्यावरती असं काय संकट आलं की त्या बिचाऱ्याला तहसील समोरच मारून टाकलं. आणि जेव्हा त्याला मारून टाकलं तेव्हा आरोपी हे पकडले गेले नाहीत, पण तेथील जो पी आय, जो एक अधिकारी होता सानप नावाचा, त्याला मात्र आरोपीचा छडा लागला होता. त्याने त्याला आरोपी माहीत होते, परंतु Valmik Karad याच्या दबावामुळे त्यांनी दुसरेच आरोपींना पकडायला सांगितलं होतं, परंतु असं झालं नाही. सानप हा अधिकारी इमानदार व्यक्ती होता, त्याच्यामुळे त्याची बदली लवकर केली आणि आज मात्र आरोपी हे मोकाट फिरत आहेत असा खळबळजनक दावा सुरेश धस यांनी देखील केला होता. आणि नंतर या दाव्यामुळे आता परळीमध्ये अजून हालचालीला वेग आला आहे. महादेव मुंडे यांचे दुसरे तिसरे मारेकरी कोणी नसून Valmik Karad याचाच मुलाचं नाव आता समोर येत आहे. Valmik Karad याचेच अंगरक्षक किंवा Valmik Karad याचे जवळचे नातेवाईक आणि Valmik Karadचे काही व्यक्ती, तर सुशील कराड जो Valmik Karadचा मुलगा आहे त्यांनी ही हत्या घडवून आणली असं देखील सांगितलं जात आहे. Valmik Karadचा मुलगा हा अद्याप फरार आहे. Valmik Karadच्या मुलाने अनैतिक सध्या सोलापूरमध्ये कृत्य केलं आहे. एका मॅनेजरच्या घरात जाऊन एका मुलीला देखील त्यांनी अडपझडप केल्याचं सांगितलं जात आहे. जसा बेटा तसाच मुलगा निघाला. एक गरीब दूध घालणारा व्यक्ती त्याला भर चौकात भर तहसील समोर मारून टाकलं आणि अजून देखील आरोपी मोकाट फिरत आहेत. पण एका व्यक्तीला हे आरोपी माहीत होते म्हणून त्याची तात्काळ बदली झाली. हे आरोपीचं आता पुढे काय होणार हे सर्व महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघत आहे. मात्र सुरेश धस या प्रकरणावर आता चांगलेच उचकले आहेत. त्यांनी हे प्रकरण बाहेर काढले आहे. याच्या मागे देखील Valmik Karadचाच हात असल्याचं ते सांगत आहेत. मंडळी, तुमच्यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.